तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गेल्या सहा महिन्यांपासून बुलढाणा जिल्ह्यातील खाऱ्या पाण्याच्या लोणार सरोवरातील पाण्याच्या पातळीत प्रचंड वाढ होताना दिसत असल्याने चिंतेची बाब निर्माण झाली आहे. बावन्न हजार वर्षांपूर्वी उल्कापातामुळे निर्माण झालेल्या खाऱ्या पाण्याच्या लोणार सरोवरात मागील काळात मासे आढळून आल्याने खळबळ निर्माण झाली होती. त्यावर बारीक चर्चा आणि तपासण्या झाल्या आहेत. मात्र आता सरोवरातील पाणी पातळीत होणारी वाढ संशोधकांसाठी आव्हान ठरत आहे. लोणार सरोवरात आज चारही बाजूने असंख्य हेमाडपंथी मंदिरे आहेत. त्यात कमळजा देवीचं मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे. हे मंदिर इतक्या वर्षाच्या कालावधीत कधीच पाण्याखाली गेले नाही. मात्र यावर्षी हे मंदिर पंधरा फूट पाण्यात गेल्याने हे लोणार सरोवर पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. सरोवरातील पाण्याच्या पातळीत का वाढ होत आहे याचा अद्यापपर्यंत शोध लागला नाही. विदेशातून असंख्य पर्यटक, शास्त्रज्ञ अभ्यासासाठी लोणार येथे येतात. मात्र खाऱ्या पाण्याच्या सरोवरात मासे का आढळत आहे व पाण्याच्या पातळीत का व कुठून वाढ होत आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. यावर संशोधन होणे गरजेचे आहे. परंतु याकडे संबंधित पुरातत्व विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचे यामधून स्पष्ट दिसून येते. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.